लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिंद्रा कंपनीचे स्पेअर पार्ट विकून 30% परतावा मिळवून देतो असं आमिष दाखवत एकाची 5,36,800 रुपयांची फसवणूक केल्याची घटना म्हसरूळ परिसरात घडली आहे. या प्रकरणी धीरज राजेंद्र अमृतकर या संशयिताविरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धीरज राजेंद्र अमृतकर यानं रजत सुनील सोनवणे यांना महिंद्रा कंपनीचे स्पेअर पार्ट विकून 30% रकमेचा नफा मिळवून देतो असं आमिष दाखवलेलं. या बदल्यात धीरजनं रजतकडून 4 जानेवारी 2024 ते 29 मार्च 2024 दरम्यान वेळोवेळी इंटरनेट आणि मोबाईलद्वारे एकूण 5,36,800 रुपये उकळले. घेतलेल्या पैशाची परतफेड न करता आर्थिक फसवणूक झाल्यामुळे रजत सोनवणे यांनी सायबर पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे आता पुढील तपास करतायत. संजय परमार, nashik news, Nashik.